वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून एचआयव्हीग्रस्त अनाथ मुलांना दिले दोन वेळचे भोजन. शिवसेना गटनेते दीपक आबा सुर्वे यांच्या वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम. समाजात हल्ली केक कापून, पार्ट्या देऊन, डीजे लावून, नाचून गाऊन वाढदिवस साजरा करण्याची जणू काही प्रथाच सुरू झाली. मात्र मोडनिंब येथील शिवसेनेचे गटनेते दीपक आबा सुर्वे यांनी आपला वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करीत समाजापुढे एक प्रकारचे आदर्श निर्माण केला आहे. दिनांक 15 एप्रिल रोजी दीपक आबा सुर्वे यांचा वाढदिवस असतो. त्यांनी या दिवशी वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून पंढरपूर येथील पालवी या एचआयव्हीग्रस्त अनाथ आश्रमातील मुलांसोबत आपला वाढदिवस साजरा करीत त्या अनाथ मुलांचा आनंद द्विगुणित केला आहे. अनाथ आश्रमातील एचआयव्हीग्रस्त मुलांसोबत वाढदिवस साजरा करीत आबांनी त्यांच्या समवेत गप्पा गोष्टीही केल्या. त्यांच्या अडचणी जाणून घेत त्यांना दोन वेळचे भोजनही दिले. पालवी या एचआयव्हीग्रस्त अनाथ आश्रमात एकूण 250 मुले व मुली आहेत. त्यांच्या समवेत वाढदिवस साजरा करीत व त्यांना दोन वेळचे भोजन देऊन आबांनी अनमोल असं सहकार्य केलं. आबांच्या या उपक्रमाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तसेच तरुणांनी वाढदिवस साजरा करीत असताना अनावश्यक खर्च टाळून अशा अनाथ आश्रमातील मुलांना मदत केली पाहिजे, असे आवाहनही आबांनी यावेळी केले आहे. यावेळी शिवसेना गटनेते दीपक आबा सुर्वे, सुधीर गिड्डे, शिक्षण तज्ज्ञ सदस्य व सामाजिक कार्यकर्ते राजेश निंबाळकर, सामाजिक कार्यकर्ते बच्चू गोरे, पत्रकार मारुती वाघ, प्रथमेश पवार हे उपस्थित होते.